आराध्य देवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीला अभिवादन करून आजचा आपण बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न करतो करत आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. गावदेवी कला क्रीडा मंडळ मोहो बुद्रुक आयोजित वर्ष पहिलं माझ्या मते दिनांक एक दोन तीन तीन दिवस आपण या उन्हातानामध्ये अतिशय चुरशीचे रंगतदार सामने अतिशय शिस्त पद्धतीनं खेळलेले आहात. तसंच अनेक देणगीदात्यांनी आपल्याला देणगी या ठिकाणी दिलेली आहेत. तसेच आयोजकांनी सुंदर पद्धतीनं आयोजन या तीन दिवसाचं केलेलं आहे. एकदा या ग्रामस्थांसाठी, एकदा खेळाडूंसाठी, एकदा प्रेक्षकांसाठी, एकदा कमिटीसाठी, एकदा सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या. जाऊया बक्षीस वितरणाकडे, कारण सर्वांना ओढ लागली ती बक्षीस वितरणाकडे. कारण प्रथम पारितोषिक जे आपल्याला लाभलेलं आहे ते एक बोकड व रोख एक हजार एकशे अकरा रुपये सन्माननीय दीपकजी दोंदू पावडे साहेब यांच्याकडे लाभले. द्वितीय पारितोषिक आहे ते एक ससा व रोख तीन हजार रुपये श्री रवींद्र दिंडा साहेब यांच्याकडे प्राप्त झाले. तसेच तृतीय पारितोषिक एक कोंबडा व दोन हजार रुपये ते सन्माननीय श्री बालकृष्ण हरी बोरे व तुषार दत्तू घाटाळ यांच्याकडे प्राप्त झाले. या सर्वांचा खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद या कमिटीच्या वतीनं. आणि हे पहिलं पर्व आहे, सर्वांनी गोड पद्धतीनं दिलेला नियम सर्वांनी पाळून चांगल्या पद्धतीने केलेले आहेत. तुमची साथ जर अशीच लाभली तर नक्कीच पुढच्या वर्षी देखील आम्ही याच पद्धतीनं या ठिकाणी सामने आयोजित करू, यामध्ये ती मात्र शंका नाही आहे. जाऊया बक्षिसाकडे. तृतीय पारितोषिक लाभलंय जो रोख एक कोंबडा व रोख दोन हजार रुपये श्री बालकृष्ण हरी गोरे व सन्मान श्री तुषार दत्तू घाटाळ साहेब यांच्याकडे जे लाभलेलं आहे तो संघ आहे
परेश, तू फोटो काढ.
दिवेपाडा हा संघ. विजयी संघाचं खूप खूप अभिनंदन. रोख दिवेपाडा पुढे यायचं आहे आणि आपलं तृतीय पारितोषिकाचं बक्षीस एक कोंबडा व रोख दोन हजार रुपये घेऊन जायचं आहे. मी सन्माननीय दादा लोकांना विनंती करेन आपल्याला पुढे यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस आपण वितरण करायचं आहे. सन्माननीय दादा काशिम दादा, तुम्ही दादा तुम्ही देखील पुढे या, तुम्ही या, सर्वांनी पुढे या. आणि एक कोंबडा आणि रोख दोन हजार रुपये जो दिवेपाडा संघ आहे अतिशय तीन दिवसामध्ये चुरशीचे सामने खेळून तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो दिवेपाडा हा संघ.
मोबाईलचे लाईट पेटवा ना सर्वांनी.
कर्णधार दोघे तिघे पुढे आले तरी चालतील, दोघे तिघे दोघे तिघे अजून या समोर या जरा, कर्णधार या, खेळाडू या, फोटो घ्यायचे, थोडीशी प्रतिमा आपल्या समोर एक आठवण आपल्याला कायम राहील. दादा तुम्ही पण यायचंय, तुम्हाला विनंती, आपण देखील पुढे यायचं आहे.
ओ सर,
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही दुसरी दुसरी या
ए पप्प्या, मोबाईलच्या बॅटऱ्या पेटवा सर्वांनी.
या या या.
ए सर्वांनी मोबाईलच्या बॅटऱ्या पेटवा जरा, उजेड पडेल तेवढा.
नसेल सुटत तर इथे ठेवा कोंबडा रात्रभर. एक कोंबडा व रोख दोन हजार रुपयाचा मानकरी ठरलाय तो दिवेपाडा संघ. विजयी संघाचा अभिनंदन, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया दिवेपाडा संघ. असंच कौतुक आणि आमच्या या मोह बुद्रुक गावाच्या वतीनं खूप खूप तुम्हाला धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी अशीच बक्षिसे तुम्ही प्राप्त करायची आहे. नक्की जाऊया द्वितीय पारितोषिकाकडे आणि द्वितीय पारितोषिक आहे एक ससा व रोख तीन हजार रुपये सन्मान्य श्री रवींद्र शांताराम लिंगा साहेब यांच्याकडे प्राप्त झालेला आहे. मी त्यांना विनंती करेन. आणि द्वितीय पारितोषिकेचा मानकरी ठरलाय करलगाव संघ. एक ससा व रोख तीन हजार रुपयाचा मानकरी ठरलाय करलगाव हा संघ आणि विजय संघाचं खूप खूप अभिनंदन. जोरदार टाळ्या होऊ दे, जोरदार टाळ्या स्वागत करूया करलगाव संघाचं.
ए सरळ धर, सरळ धर, सरळ धर, सरळ धर त्याला.
सगळ्यांचाच आनंद, आमचा पण आनंद.
अरे सरळ धर, सरळ धर.
खूप खूप धन्यवाद सर्व देणगीदात्यांचं, सर्व मान्यवरांचं. त्या ठिकाणी मान्यवर उभे राहतील, आपल्या शुभ हस्ते तिसरं पारितोषिक द्यायचं आहे. चला, पारितोषिक झालं का? फोटोग्राफी झाली का?
ए ए इथं दाखव. ए ए ए दाखव इथं,
मित्र, इथे मान्यवर सर्व इथे थांबायचं.
दाखव ना इथे दाखव.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी थांबायचं आहे
ओके,
नक्कीच. आणि मी विनंती करेन, गावदेवी कला क्रीडा मंडळ मोहो बुद्रुक सर्व जी कमिटी आहे, मोह बुद्रुकची जी कमिटी आहे सर्वांनी पुढे यायचं आहे. मोह बुद्रुकची जी कमिटी आहे त्यांनी पुढे यायचं आहे. मोह बुद्रुकची कमिटी, सर्व कमिटी, प्रसाद वगैरे जे कोणी मला नावं माहिती नाही जास्त, चला kishor bhanushali असेल, सर्वजण असेल, सर्व कमिटीला विनंती आहे, सर्वांनी पुढे जायचं आहे.
मी शूटिंग काढतोय.
आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आलोंडा हसलो. एक बोकड रोख एक हजार एकशे अकरा रुपयाचा मानकरी ठरला आलोंडा हसलो. विजय संघाचा खूप खूप अभिनंदन. सर्व संघात कौतुक, कौतुक, कौतुक सर्व देणगीदात्यांचं. अशा पद्धतीने गावदेवी कला क्रीडा मंडळ मोह बुद्रुक वतीनं एक सामने आयोजित केले गेले होते. सर्व देणगीदात्यांचं, सर्व क्रीडा प्रेमिकांचा, सर्व देणगीदात्यांचं आम्ही या मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतोय आणि अशाच पद्धतीने पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय. उद्याला आपल्या सर्वांचं काम असेल, शाळा असेल, कॉलेज असेल, त्या मार्ग मार्गतीला आपण जाऊया. मी पुन्हा या कमिटीच्या वतीने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देईन आणि हे बक्षीस वितरण या ठिकाणी संपलं असं मी सर्वांच्या वतीनं जाहीर करतो. धन्यवाद.